मोरया,
मंगलमूर्ती, गणपती बाप्पा
मोरया,
मोरया, मोरया,
मंगलमूर्ती एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. आता आता एक पाच दहा मिनिटं थांब थांबा ना, आमचं गणपतीची आरती, गणपती जस्ट आलाय घरी, तर आरती आरती झाल्यानंतर मी खाली येतो.
गणपती बाप्पा मोरया. तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की मी विठोबाची मूर्ती कशी साकार केली आहे आणि डेकोरेशनला किती टाईम लागला वगैरे सगळं मी तिथे शेअर केलेलंच आहे. आणि आता थोडंच डेकोरेशन बाकी आहे, लाईटिंग वगैरे. काल हरतालिका पूजा होती तर त्याची उत्तर पूजा पण करून घेतली आज लगेच गणपतीच्या दिवशी सकाळी. मला खाली यायला थोडासा उशीर झाला होता कारण काल रात्री माझं डोकं दुखत होतं. कोमलने लवकर खाली येऊन असं स्वयंपाक पण रेडी करून ठेवला होता. तिने बनवलं होतं मेथीची भाजी, बासुंदी आणि नाश्त्यासाठी पोहे बनवले होते. तर आज प्रसादाला बनणार होते बासुंदी, पुरी, भजी, वरण भात आणि पेढे. पेढे बनवण्यासाठी खवा भाजून घेतला होता आणि तो गार करायला पण ठेवून दिला होता. तोपर्यंत म्हटलं डेकोरेशन जे राहिले ते करून घेऊया. तर लगेच मी डेकोरेशनला लागले. बा हा मी पूर्ण पुठ्ठ्याचा बनवला होता, पण त्याला कसं उभं करणार, तर त्यासाठी मी थोडंसं मागच्या साईडला फ्लावर चिटकून घेतलं. तर ते ग्लूच्या साहाय्याने न चिटकवता मी चिकटपट्टीच्या साहाय्याने चिटकवलं, म्हणजे त्याला टाईम पण वाचला तिथे माझा. आणि नंतर इथे गोडीची फ्रेंड आली होती आणि तिला बघायचं होतं डेकोरेशन, तर मी तिला ते दाखवत होते. छोटासा फ्लावर चिटकून झाला होता चिकटपट्टीच्या साहाय्याने. नंतर म्हटलं तर त्याला लाईट लावाय लाईट लावायची, तर लाईट पण मी असं चिकटपट्टीच्या साहाय्यानेच चिटकून घेणार होते. तर त्यासाठी मी असं बघितलं अगोदर की कशी लाईट लावता येईल आणि नंतर ते चिटकून घेतलं. लाईट लावल्यानंतर एकदम असं लुक आला आणि आपण कुठलीही गोष्ट मनापासून केली ना ती खूप छान होते आणि मनाला पण छान वाटतं. विठोबा साक्षात उभं राहिल्यासारखं भासत होतं. सर्वजण माझं कौतुक करत होते. खरं तर यामागं माझीच एकटीची मेहनत नसून सगळ्यांची मेहनत आहे, कारण मी जेव्हा काम करत असते तेव्हा माझ्या सासूबाई माझ्या मुलीला सांभाळत असतात किंवा कोमल मला मदत करत असते किंवा माझ्या सासऱ्यांनी पण बॅकड्रॉप वगैरे सगळं रेडी करून ठेवलं होतं. त्यामुळं काहीसं मी परफेक्ट बनत चालली आहे. माणूस जेव्हा चांगला घडतो तेव्हा त्याच्या आजूबाजूला पण चांगले व्यक्ती असतात, त्यामुळेच माणूस चांगला घडत असतो. तर इथं बस झालं माझं कौतुक. नंतर मी आता तुम्हाला सांगते की मी नंतर विठोबाला असं ओरिजिनल ठेवायचा प्रयत्न केला होता. विठोबाला ओरिजिनल असा शेला मी टाकायचा ट्राय करत होते. इथे तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की मी सगळ्या गोष्टी ओरिजिनल ठेवायचा प्रयत्न केला आहे. ओरिजिनल इन the sense मी त्यात काळा कलर न देता मी बुक्का वापरला आहे काळ्या कलरच्या ऐवजी, आणि मी चंदनाचाच कलर वापरला आहे गंधाला. आणि इथे बघा मी जे शेला वापरते तो पण ओरिजिनलच आहे. तर शेला टाकल्यानंतर आणखीनच जास्त लुक आला होता.
विठोबाचा गंध काल रात्रीपासून वाळत होता आणि तो असा पूर्णपणे वाळला होता. नंतर मला त्याला चिटकवायचं पण होतं. गंध चिटकवताना मला लक्षात येत नव्हतं की मी एकदम मध्ये चिटकवते की थोडंसं खाली वर कर कसं करायचं. तर इथे मी कोमलची हेल्प घेत होते, पण तिला माहिती नव्हतं की कॅमेरा चालू आहे, त्यामुळे ती कॅमेऱ्याच्या मध्ये येऊन उभी राहिली, त्यामुळे तुम्हाला दिसत नाही आहे की मी कसं चिटकवला, पण नंतर तुम्हाला मी दाखवेलच, तर वेट करा. गंध एकदम पेस्ट झाला होता आणि नंतर लगेच असा विठोबाला एक एक गोष्टी चढवत गेलो होतो, तर एक एक असा लूक येत होता आणि खूप छान पण वाटत होतं. नंतर ओरिजिनल अशी माळ पण घातली आणि बघा कसा लूक वाटत होता. इथं डेकोरेशन वगैरे सगळं पूर्णपणे रेडी होतं आणि आता इथला सगळा पसारा मला उचलायचा होता. जोपर्यंत मी डेकोरेशन करत होते तोपर्यंत कोमलने असे भांडे चकाचक केले होते तांब्याचे आणि तेच आता आम्ही यूज करणार होतो गणपतीसाठी. पन्नास टक्के स्वयंपाक रेडी होता, आता पन्नास टक्के करायचा पण होता बाकीचा, तर मी पटकन असा स्वयंपाक करते. इथे पेढ्याचा खवा पण थंड झाला होता, त्यामुळे मला आता लगेच पेढे पण बनवून घ्यायचे होते. तर पेढ्यांची रेसिपी मी कधीतरी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल, त्यामुळे माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सणवार आला की घरात असं वेगळंच वातावरण होतं आणि वेगळीच धावपळ सुरू असते सगळ्यांची. स एक छान वाटतं सगळं. तर इथे आम्ही पुऱ्या लाटत होतो, मी पुऱ्या करत होते आणि कोमल तळत होती. तर पटकन अशा पुऱ्या पण करून घेतल्या. पुऱ्या होत होत्या तोपर्यंत गोडूचं पण जेवण होत होतं आणि लगेच तिचं पण चाललं होतं की आई आपल्याला कधी जायचं गणपती आणायला, तर तो लगेच आम्ही रेडी होण्यासाठी निघालो.
मी असं रेडी झाली आहे, जरा बाजूला सगळा झाला आहे रूममध्ये. आणि गोडू इकडे बघ, गोडू हाय कर, हाय कर.
हाय हाय गुडू.
Hello everyone, welcome back to my YouTube channel. आणि आज आम्ही चाललोय गणपती आणायला. आमचा गणपती ऑलरेडी बुक झालेला आहे आणि त्यामुळं खूप स्लो चालू आहे सगळं काम, कारण बुक फर्स्ट टाइम तीन तीन चार वर्षातून आम्ही फर्स्ट टाइम पहिल्यांदा बुकिंग केलं, नाही तर आम्ही ऑन the spot book करतो आणि घेऊन पण येतो.
हे बघा मित्रांनो, मी काम करतो इथं.
ऑन the spot booking नाही म्हणता येणार ना, ऑन the spot घेऊन येतो.
ऑलरेडी बुक केलाय मी गणपती आणि घेऊन येणार आहे फक्त आता.
आता मला ज्वेलरी घालायची आहे आणि तोपर्यंत बाय बाय. तुझं वेगळंच चालू आहे सगळं, हा ना गोडू? मेकअप खराब करायचं चालू आहे तुझं काम. रेडी झालोय आणि असं माणसांची वाट बघायची दरवेळेस प्रमाणे. इथं गोडूच्या चपला माझ्या हातात आहेत.
हाय.
आम्ही चाललो आहे गणपती बाप्पा आणायला.
गणपतीची सगळी तयारी केली आहे जे अगोदरची, आता फक्त आणून फक्त बसवायचं आहे. सगळी तयारी झाली आहे आणि जेवण पण बाकी आहे. Driver, are you ready?
Yes, I am ready to bring Ganpati.
आणि गोडू, are you ready? Are you ready? निघाले आम्ही आता गणपती आणायला फायनली. किती वाजले? तीन वाजले, तीन. <laughs> गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया,
मोरया.
आता घेतल्यावर परत दाखवते तुम्हाला.
इथं काय कारण नाही, काय कळत नाही.
सामान किती भारी वाटतं ना.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. गणपती घेऊन झालाय आणि आता बघा आमच्या गोडूला लागले याचं वेड लॉलीपॉपचं, आणि ते लॉलीपॉप घ्यायला गेलेत सगळे. इथे गणपती आमचं.
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती आमचा गणपती सुंदर, पुढं म्हणा सोन्याचा उंदीर.
उंदीर,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
पाच सहा सात आठ,
नऊ दहा अकरा बारा,
परत घ्यावर चुकलं.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
पाच सहा सात आठ,
नऊ दहा अकरा बारा,
गणपतीचा थाट माट.
आ, <laughs> गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा आवाज नाही येत तुमचा.
मोरया, मोरया. येतोय ना.
कुठं आवाज आहे तुमचा? गोडू तुझा आवाज कुठे गेला? गणपती बाप्पा बघ कोण नाही.
मोरया, बाप्पा मंगल मूर्ती, एक दोन तीन चार,
मोरया, मोरया, गणपतीचा जय जयकार, मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया,
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार,
पाच सहा सात आठ.
गणपतीचा थाट माट, गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
येऊन येऊन येणार कोण?
बसलाय सेवन सीटावर.
गणपती
अहो, याला सांगा हो शांत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
आमचा गणपती सोन्याचा.
सुंदर उंदीर.
हे नवीन आहे.
आमचा
गणपती बाप्पा. हे बघ, हे बघ, हे बघ.
अजून पण खूप छान छान मूर्ती आहेत. ए वाव,
जबरदस्त एकदम.
गणपतीचं आगमन झालं होतं घरी आणि आता त्याची पूजा वगैरे करत होतो आम्ही.
तेवढे पुसा बाबा तेवढं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.
आता आता एक पाच दहा मिनिटं थांबा थांबा ना, आमचं गणपतीची आरती, गणपती जस्ट आलाय घरी.
मोरया.
आरती आरती झाल्यानंतर मी खाली येतो.
गणपती आणल्यानंतर आमची सगळी लगबग चालू होती. दिवा वगैरे लावायचा, कलश मांडायचा, विडा ठेवायचा, जानवं घालायचं, हे सगळ्या गोष्टी आम्ही सगळे करत होतो. पटपट सगळ्या गोष्टी चालू होत्या आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नंतर नक्कीच दाखवलंच की मूर्ती कशी आहे काय, आणि तुम्हाला ही मूर्ती आवडली का तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आम्ही आरती करून घेतली. आरतीचा पहिला मान आम्ही नेहमीप्रमाणे माझ्या सासूबाई आणि सासऱ्यांना दिला.
गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. दुःखहर्ता वार्ता विनाशी. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमारा.
आरती झाल्यानंतर पटकन असा नैवेद्य पण ठेवला आणि नमस्कार करून घेतला. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा मूर्ती कशी वाटली ते, आणि माझ्या गणपतीचं आगमन कसं झालं ते पण कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.